दिनांक पाच जानेवारीला ईडीने रेशन घोटाळ्याप्रकरणी तृणमूल काँग्रेसचा नेता शाहजहान शेख याच्या घरावर छापा टाकला. यावेळी ईडीच्या अधिकाऱ्यांवर जमावानं हल्ला केला. या हल्ल्यात ईडीचे तीन अधिकारी जखमी झाले. याचवेळी माध्यमांच्या ताफ्यावरही हल्ला झाल्याची माहिती काही वृत्तसंस्थांनी दिली होती. त्यानंतर शाहजहान फरार झाला आणि एका महिन्यानंतर तिथल्या महिलांचा गट हातात झाडू आणि काठ्या घेऊन शहाजहान, त्याचे सहकारी शिबू प्रसाद हाजरा आणि उत्तम सरदार यांना अटक करण्याची मागणी घेऊन रस्त्यावर उतरला. त्यानंतर शहाजहानच्या पोल्ट्री फार्मला आक्रमक महिलांनी आग लावली. या आक्रमक महिलांचं म्हणणं होतं की गावातील सत्ताधारी पक्षातील काही गुंड दिवसाढवळ्या कोणाच्याही घरात शिरून सुंदर दिसणाऱ्या मुलीला किंवा महिलेच्या इभ्रतीवर हात टाकत त्यांना घरातून उचलून नेत. दरम्यान त्या महिलांच्या पतीला, बापाला आणि मुलांनाही धमकावलं जात असे. आणि त्यानंतर देशातील एकमेव महिला मुख्यमंत्री म्हणून तोरा मिरवणाऱ्या ममता दीदींच्या राज्यात महिलांवरील अत्याचाराचं सत्य देशभर पसरलं. त्यानंतर देशभरात या घटनेचे पडसाद उमटले. शाहजहान शेखसह त्याच्या इतर सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर सत्यशोधक समितीचा आणि राज्य महिला आयोगाचा एक अहवाल प्रसिद्ध झाला, ज्यानंतर संदेशखालीतील भयानकता उघड झाली. त्यात महिला आयोगानं तर राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी केली. त्यामुळे याच दोन अहवालांबद्दल आणि त्यातून पुढे आलेल्या निष्कर्षांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. सर्वात आधी संदेशखाली प्रकरणाबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ देखील केला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यामुळे संदेशखाली प्रकरणाचा धावता आढावा तुम्हाला घेता येईल. सर्वप्रथम सत्यशोधक समितीच्या अहवालाबद्दल जाणून घेऊ. एका स्वयंसेवी संस्थेच्या सहा सदस्यीय तथ्यशोध पथकाने दिनांक तीन मार्च रोजी बंगालच्या उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यातील संदेशखालीस भेट दिली. यावेळी लैंगिक अत्याचारासह अन्य प्रकारेही समोर आल्याचं पथकानं सांगितलं आहे. दरम्यान हा अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनाही सादर करण्यात येणार असल्याचं समजतं. या प्रकरणी पथकाचं नेतृत्व करणारे पाटणा उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश एन नरसिंह रेड्डी म्हणाले की कोलकाता उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांनी संदेशखाली येथील माझेरपाडा, नतूनपाडा आणि नास्करपाडा या तीन गावांना भेट दिली आणि पथकाच्या सदस्यांनी पीडितांशी चर्चा केली. एन नरसिंह रेड्डी म्हणाले की मोठ्या संख्येने लोकांनी छळवणुकीच्या तक्रारी केल्या आहेत. पथकाचा भाग असलेले माजी पोलीस महानिरीक्षक राजपाल सिंग म्हणाले, संदेशखालीतील लोकांच्या छळाच्या घटना भयानक आहेत. स्थानिक प्रशासन आणि पोलीस शेख शाहजहान आणि त्याच्या साथीदारांसोबत काम करताना दिसतात. शेख शहाजहानसह टोळीतील इतर सदस्यांनी ठिकठिकाणी जमीन हडप केल्या आहेत.
त्यांनी लोकांकडून पैसेही लुबाडले असून याचा काही भाग तृणमूल सरकारलाही पाठवण्यात आला होता, असंही या पथकानं अहवालात सांगितलं आहे. दरम्यान पथकाच्या सदस्या भावना बजाज म्हणाल्या की आपण अठ्ठावीस ते सत्तर वयोगटातील वीस महिलांना भेटलो असून त्यामध्ये एका सत्तर वर्षीय वृद्धेने आपल्या कुटुंबावर झालेल्या अत्याचाराची कहाणी सांगितली. त्याचप्रमाणे एका पीडितेच्या चेहऱ्यावर असलेल्या जखमांच्या खुणा अत्याचाराचा पुरावा देत होत्या. अत्याचार करणाऱ्यांपासून स्वतःला आणि आपल्या चार वर्षाच्या मुलीला वाचवण्यासाठी ती महिला दररोज लपून बसत असे, असंही बजाज यांनी म्हटलं आहे. संदेशखालीमधील शेतजमीन हडप करण्यासाठी आरोपींनी मत्स्यपालनाचा मार्ग अवलंबल्याचंही समोर आलं आहे. शेतजमिनीवर तब्बल दोन ते तीन वर्ष तलाव बांधून तिथं खाऱ्या पाण्यातील माशांची पैदास करण्यात आली. परिणामी आता जमीन परत मिळवल्यानंतरही जमिनीचा पोत खराब झाल्यानं पुन्हा उत्पन्न घेण्यासाठी जवळपास आठ ते दहा वर्षांचा कालावधी द्यावा लागेल, असं सत्यशोधक समितीच्या अहवालात सांगण्यात आलं आहे. त्यानंतर बंगालच्या राज्य महिला आयोगाने राष्ट्रपतींकडे एक अहवाल सादर केला. त्यात आयोगाने सांगितलं की महिलांची सुरक्षा करण्यास पश्चिम बंगाल राज्य सरकार आणि प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलं आहे. त्यामुळे राज्यात लोकशाहीच्या रक्षणासाठी राष्ट्रपती राजवट लावण्याची गरज आहे. तसंच राष्ट्रपतींना सादर केलेल्या अहवालात आयोगानं पश्चिम बंगालच्या बशीरहाट जिल्ह्यात प्रामुख्याने सत्ताधारी तृणमूल काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये व परिसरात महिलांवर झालेला हिंसाचार आणि लैंगिक अत्याचाराची तपशीलवार माहिती दिली आहे. शाहजहान शेख आणि त्याच्या साथीदारांवर महिलांना बेकायदेशीरपणे कैद करणं, बलात्कार, विनयभंग आणि शारीरिक शोषण केल्याचा आरोप आहे. शाहजहान शेखचा गुन्हेगारी रेकॉर्ड आणि त्याच्याविरुद्ध अनेक तक्रारी असूनही आरोपीवर कोणतीही कारवाई झालेली नाही, असंही अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. त्याचबरोबर संदेशखालीतील पोलीस दलाला सत्ताधारी पक्षाच्या राजकारण्यांकडून दबावाचा सामना करावा लागतो. सामाजिक कलंक, बदलाची भीती आणि पोलिसांवर विश्वास नसल्यामुळे लैंगिक हिंसाचारासह महिलांवरील हिंसाचाराची प्रकरणे नोंदवली जात नाहीत. हिंसाचाराच्या घटना नोंदवल्यानंतर पीडितांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना पोलिसांकडून मदत मिळण्यात लक्षणीय विलंब झाल्याची अनेक उदाहरणं नोंदवली गेली आहेत, असे निरीक्षणही महिला आयोगाच्या अहवालात नोंदवण्यात आले आहे. त्यामुळे महिला आयोगानं बंगालमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पाहता राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी, चौकशी प्रक्रियेत वस्तुनिष्ठता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी एक स्वतंत्र तपास मंडळाची नियुक्ती करावी, अशा शिफारशी केल्या आहेत. दरम्यान ग्रामस्थांनी तक्रार केली की त्यांना केंद्र सरकारच्या योजना जसं की उज्ज्वला योजना तसंच जॉब कार्ड अंतर्गत लाभ मिळू शकत नाहीत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रायोजित सामाजिक आर्थिक योजनांची अंमलबजावणी करून तेथील रहिवाशांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि गावात सर्वसमावेशक वाढ आणि समृद्धी होऊ शकते, अशी शिफारस ही महिला आयोगाच्या अहवालात करण्यात आलेली आहे. तसंच पीडितांसाठी समुपदेशन, कायदेशीर मदत आणि पुनर्वसन सहकार्यासह समर्थन सेवा प्रस्थापित करावी असंही सांगण्यात आलेलं आहे. तरी देखील ममता बॅनर्जींनी विधानसभेत पीडित महिलांनाच विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून घोषित केलं. महिलांचं आंदोलन राजकीय आहे असं काहीच झालेलं नाही असा जावई शोध देखील याच ममता दिदींनी लावला. त्यामुळे महिला मुख्यमंत्री असलेल्या महिलांना पक्षात संधी देतो असं म्हणणाऱ्या ममता दिदींना तिथल्या पीडित महिलांबद्दल थोडी तरी सहानुभूती आहे का, हा प्रश्न आहे. दरम्यान कलकत्ता उच्च न्यायालयाने संदेशखाली प्रकरणामध्ये सीबीआय चौकशीचे आदेश दिले आहेत, तरी राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा निर्णय सध्या घेतला गेलेला नाही. पण हा गुंडराज असाच सुरू राहिला तर मात्र राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. या दोन अहवालांबद्दल आणि ममता दीदींच्या या गुंडराजबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T Bच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.